यामध्ये अ, नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळालं. तसं सर्व ठाणेकर या ठिकाणी.
विविध संस्कृती दर्शन पाहायला मिळालं.
ठाण्याची संस्कृती म्हणजे बियॉन्ड संस्कृती आर्ट फेस्टिवल आणि दरवर्षी लोक आतुरतेनं वाट बघत असतात. आमचा एक फेस्टिवल संपला की दुसऱ्या फेस्टिवल कधी होईल आणि त्याची तारीख कधी जाहीर होईल याची लोक प्रतीक्षा करत असतात. मी ठाणेकरांचा आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील सगळ्या कलाप्रेमींचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो या फेस्टिवलचा अध्यक्ष या नात्यानं. आणि आजचा पहिला दिवस आहे, फार मोठ्या प्रमाणात ठाणेकर जनता, ठाण्यातील सर्व मोठ्या शाळा, लहान शाळा, महापालिकेच्या शाळा सहभागी झाल्या होत्या. ठाण्यातील संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घडवलं. कर्नाटकची काही मंडळी या ठिकाणी होती, पंजाबची होती, बंगालची होती, त्याचबरोबर पारसी कम्युनिटीची लोकं पण ह्या ठिकाणी होती. त्यांनी प्रात्यक्षिक केलं. म्हणजे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या फेस्टिवलचा सुरुवात झालेली आहे. आज शुभा मुद्गल पद्मश्री आहे यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. उद्या अभिजित भट्टाचार्य यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या दिवशी संजू राठोड यांचा कार्यक्रम आहे आणि चौथ्या दिवशी मिका सिंग यांचा कार्यक्रम आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन एक चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न दरवर्षी ह्या ओपन संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून करत असतो आणि सर्वांना सहभागी होण्याचं आवाहन करत असतो. मी ठाणेकरांचा आणि महाराष्ट्रातील तमाम कलाप्रेमींचा मनापासून आभार आहे.
सर, गेल्या काही दिवसात
दिवस झाले परिवहन मंत्र्याचा कार्यभार घेऊन आणि शेवटी प्रताप सरनाईक सुद्धा एक रिक्षावाला आठ वर्ष रिक्षा चालवत असताना आज परिवहन मंत्री झाला. मी काही एक दोन दिवस रिक्षा चालवत नव्हतो. मी आणि शिंदे साहेब आम्ही दोघे सात सात आठ आठ वर्ष रिक्षा चालवत होतो आणि त्यामुळे रिक्षा वाल्यांची जी शिस्त आहे ती शिस्त यायला पाहिजे. त्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं महामंडळ सुद्धा स्थापन झालं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद रिक्षा कर्मचाऱ्यांचा यायला सुरुवात झालेली आहे. तर ते महामंडळ अजून मोठं करून त्या महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य रिक्षावाल्यांना आम्ही काही आर्थिक तरतूद सुद्धा करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याचबरोबर त्यांना शिस्त लावून अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना त्रास होणार नाही अशी सेवा तुम्ही द्यावी असा आम्ही प्रयत्न
असं इंधनाचे दर वाढतात, गॅसचे दर वाढतात. रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे की कुठं भाडेतत्व देखील वाढवलं पाहिजे, महागाई वाढत आहे.
नाही. आता ही पण वस्तुस्थिती आहे. गेल्या वर्षी झालेल्या ह्या दोन्ही निवडणुकींमध्ये किंवा एक दीड वर्षामध्ये भाडेवाढ कुठलीच झालेली नाही, ना रिक्षावाल्यांची झालेली आहे ना एस टी किंवा बसची झालेली आहे. आणि त्यामुळे सगळ्या सेवा ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या परिवहन सेवा आहेत तर खूपच अडचणीत आलेल्या आहेत. किंबहुना काही बंद पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, काही सेवा ज्या आहेत अतिशय तोट्यामध्ये आहेत. तर उद्या भविष्यामध्ये तो पांढरा हत्ती ठरू नये, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना काही ठिकाणी सर्वसामान्य प्रवाशांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की प्रत्येक गोष्टीची भाववाढ झालेली आहे. घरातलं आपलं रेशन असू द्या, तेल असू द्या, गहू असू द्या, तांदूळ असू द्या, साखर असू द्या, थोड्याफार प्रमाणात वाढ ही काळाची गरज असते. दर दोन तीन वर्षांनी ही वाढ होणं गरजेचं आहे. तर तशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न करू की चांगला प्रस्ताव जर रिक्षा संघटनांकडनं आला तर त्या बाबतीत सर्वसामान्य जनतेचे विचार घेऊन आम्ही त्या बाबतीतला योग्य निर्णय घेऊ.
परिवहन सेवेमध्ये पाहिलं तर ठेकेदारांना बिलं
नाही, शंभर दिवसाचा आराखडा आराखड्यामध्ये आम्ही ते प्रस्तावित केलेलं आहे की एखादा नवीन वाहन खरेदी करताना त्याला पार्किंगची व्यवस्था आहे की नाही ही जबाबदारी त्या वाहनधारकाची असेल. म्हणजे वाहनाचं रजिस्ट्रेशन करत असताना आधी त्याला पार्किंगचं रजिस्ट्रेशन दाखवावं लागणार आहे आणि नंतरच आम्ही त्याला पार्किंगची व्यवस्था बघितल्यानंतर रजिस्ट्रेशन करून देऊ, कारण ही काळाची गरज आहे.
भविष्यामध्ये पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवणार आहे आणि वाहन घेत असतानाच जर तू पार्किंगची व्यवस्था केली तर भविष्यामध्ये होणाऱ्या दुर्घटनांना किंवा काही गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. हे काही कटू निर्णय आहे, परिवहन मंत्री म्हणून मला ते घ्यावे लागणार आहे, परंतु ही काळाची गरज आहे. तर one B H K flat असणारा व्यक्ती जर दोन दोन तीन तीन गाड्या ठेवत असेल, टू बी एच केवाला व्यक्ती जर त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन गाड्या ठेवत असेल तर शेवटी गाड्या ठेवणार कुठे? पार्किंग तुम्ही डेव्हलपरकडनं घेत नाही किंवा स्वतःची पार्किंग नाही, अशा वेळेस भांडणं होतात, मोठमोठे तक्रारी ह्या भांडणं पार्किंगच्या पोलीस स्टेशनमध्ये जातात, काही ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी वाट सोडत नाही, मध्येच गाड्या लावतात, काही ठिकाणी फायर ब्रिगेडच्या गाड्या ज्या आग लागल्यानंतर जायच्या असतात त्यांना जायला जागा मिळत नाही. अशी परिस्थिती ह्या शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवायला लागली. त्यामुळे हा असा कटू निर्णय घेण्याचा मानस आमचा आहे आणि तो निर्णय आम्ही लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर रिक्षा टॅक्सी यांना शिस्त लावण्यासाठी कशा प्रकारे धडे देणार ते बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत. कामगार देखील आहे, वाहक देखील आहे, चालक देखील आहे, माहिती समोर येते.
नाही, हे हे आमच्या एस टी महामंडळामध्ये तशा प्रकारचं काही नाही आहे. एस टी महामंडळामध्ये हां टी एम ते ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेमध्ये कदाचित असेल, त्या बाबतीतला निर्णय आम्ही आमचे नरेश म्हस्के साहेब ते बघतात, त्यांना मग त्यांच्याशी चर्चा करून निर्णय.
टी एम टीमध्ये
सर, एस टीची लोकेशन सर्व्हिस जी आहे ती खूप
नाही, काय होतं की ग्रामीण भागामध्ये ही समस्या फार कमी आहे, परंतु शहरी भागामध्ये हे काम मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलं, कारण पूर्ण रस्ते हे जाम झालेले असतात.
मॅप मॅप
एस टी पोचायला सुद्धा दोन दोन एक एक दीड दीड तासाचा कालावधी लागतो आणि त्यामुळे ही प्रवाशांना गैरसोय होते. आम्ही त्यावर लवकरात लवकर तोडगा काढू.
तर बाळासाहेबांचं स्मारक उभारतंय, अजून पत्रकार परिषद होत नाही. बाळासाहेबांना मानणारे जे शिवसैनिक आहेत त्यांनी यावं आमंत्रण आहे.
नाही, शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी जाणारच आहोत आणि शेवटी आम्ही जे शिवसैनिक आहोत ते वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही शिवसैनिक आहोत आणि त्यांच्याच आशीर्वादानं आम्ही आमदार झालो, त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही आज मंत्रिपद उपभोगतोय. त्यामुळे आमचं कर्तव्य आहे त्या ठिकाणी बाळासाहेबांचं स्मारक ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण येणार नाही. किंबहुना एकनाथ शिंदे साहेब तर असं म्हणाले होते की जर बाळासाहेबांच्या स्मारकाला अजूनही काही निधी आवश्यकता असेल तर तो राज्य शासनाच्या वतीने खर्च केला जाईल, परंतु देशामध्ये नसेल असं चांगलं स्मारक बाळासाहेबांचं ते शिवाजी पार्कला झालं पाहिजे आणि सर्व शिवसैनिक आम्ही त्या ठिकाणी जाऊ.
स्मृतीस्थळावरती वाद झाला होता, मागे राजकारण झालं होतं, तुम्हाला सर नाराज आहे, कुठेही ऐकलं जात नाही, अशा पद्धतीने त्यांची नाराज ही.
उबाठाचे छत्तीस नगरसेवक आमच्याकडे आहेत, अजूनही काही नगरसेवक आमच्या संपर्कामध्ये आहे, काही भारतीय जनता पक्षाच्या संपर्कामध्ये आहेत. निवडणुका अजून लागलेल्या नाही आहेत, परंतु निवडणूक जेव्हा लागतील महानगरपालिकेच्या त्यावेळेस तुम्हाला चित्र दिसेल की उबाठाकडे स्वतःचे असे काही मोजके नगरसेवक एक आकडे शिल्लक राहतील, परंतु दोन आकडे त्यांच्याकडे शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती आज त्यांच्या नगरसेवकांमध्ये आहे.
सर, इन्कमिंग वाढायला सुरुवात झालेली आहे महायुतीमध्ये.
हो, महायुतीमध्ये कामं ज्या पद्धतीने आम्ही करतोय, बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने ह्या ठाणे जिल्ह्याचा विकास केला, महाराष्ट्राचा विकास केला, आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसाचा आराखडा तयार केला. आम्ही थांबलेलो नाही आहोत. आमच्या मंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या कामाला सुरुवात केली, अतिशय जोरातमध्ये कामाला काम करत असताना लोक आमच्याकडे आकर्षित होत आहेत. आमच्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आम्हाला भरपूर मिळालेला आहे, लाडक्या भावांचा, लाडक्या तरुणांचा आशीर्वाद मिळालेला आहे.